एक पुरुष
कोल्हापूर निवड
आशीर्वाद घेऊन, माननीय शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन, शिवरायांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सुरुवात करतो.
दोन खासदार शिवसेनेचे आहेत.
विषय तो माननीय मुख्यमंत्री बसून ठरवतील काय आहे त्यामध्ये, त्यामध्ये आम्ही बोलणार, तो त्यांचा विषय
या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे.
नाही. आता अर्थात बघा, ज्या जागा ज्या पक्षाकडे असतात तो पक्ष दावेदार असतो, त्यामुळे आम्ही दावेदार तर आहेच दोन्ही जागेचे. होतील ज्या ज्या काही गोष्टी होतील त्या या दोन दिवसामध्ये आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मांडू. आज फक्त दणक्यात सुरुवात होत आहे. राज्यातल्या कानाकोपऱ्यापासून, चांद्या ते बांदा, गडचिरोलीपासून तर इकडं कोकणापर्यंत सर्व लोक, सर्व पदाधिकारी या अधिवेशनामध्ये आम्ही फक्त निमंत्रित पदाधिकारी बोलवलेले आहेत. निमंत्रित पदाधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त कोणीही या अधिवेशनामध्ये नाहीत. त्यामुळे हे अधिवेशन निश्चितपणे संघटनेसाठी वरदान ठरणार.
अर्जुन भाऊ तुम्हाला
हे बघा, कोणताही पक्ष आपल्या नेत्याच्या संदर्भामध्ये हीच भूमिका घेणार असतो, त्यामुळं त्यात गैर काय नाही. आम्ही आमच्या नेत्यांना मुख्यमंत्री पुन्हा पाहू इच्छितो.
पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे का त्या रूपानं पाहावे असं तुम्ही आता म्हटलेला आहात. पण ते महायुतीतून मुख्यमंत्री व्हावे का केवळ शिवसेनेच्या संख्याबळावर मुख्यमंत्री?
नाही, निश्चितपणे आता आम्ही हे सर्व महायुतीमध्ये लढणार असल्यामुळे महायुतीचेच मुख्यमंत्री होते.
पण महायुतीमध्ये प्रमुख दावेदार.
त्या म्हणून मी परत सांगतो, सगळ्यात मोठी चूक जी आहे, आमचा उठाव झाल्यानंतर नॅशनल कमिटीची मीटिंग घेतली उद्धव साहेबांनी, राज्यकारिणीची बैठक घेतली सेना भवनमध्ये आणि ठराव पास केले. खरं म्हटलं तर लोकशाहीमध्ये जर दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाताना जर राज्यकारिणी कार्यकारिणीची बैठक घेतली असती तर त्या बैठकीला कोण होते? आमदार होते, खासदार होते, जिल्हा प्रमुख होते, नेते होते आणि उपनेते होते. त्याच वेळेस हा विरोध झाला असता, परंतु त्यावेळेस उद्धव साहेबांनी निर्णय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यासारखा स्वतः घेतला, इतर कोणाला विश्वासात घेतलं नाही आणि म्हणून ते झालं. जर ती मीटिंग त्यावेळेस झाली असती ते सरकार अस्तित्वातच आलं नसतं.
मिळत आहे. जनसामान्य माणसाच्या मनामध्ये एक वेगळी उंची राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे आणि निश्चितपणे त्यांच्या या बळावरती, त्यांच्या या विश्वासाच्या बळावरती राज्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचं सरकार या ठिकाणी येईल. पुन्हा एकदा निश्चितपणे आम्ही सर्व माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पाहू इच्छितो. त्यामुळं या अधिवेशनामधून हा विचार आम्ही लोकांसमोर घेऊन जाऊ आणि गावखेड्यापर्यंत संघटन बांधणीचं काम या ठिकाणी करू.
सिटिंग सीट जिथे आहेत त्यांचं कर्तृत्व आहे म्हणून ते खासदार झालेले आहेत. एका विचाराने लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. अशा प्रकारचे प्रकार अनेक ठिकाणी केले जातात. त्यामुळे this is called as Goebbels policy. लोकांमध्ये म्हणजे काय
ज्या मतदारसंघामध्ये तो खासदार पण निवडून आलेले आहे.
प्रकार आहे, एखादी गोष्ट जर काही घडवायची असेल तर अशा प्रकारे एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात करायची चर्चेला आणि त्याच्यातून इप्सित साध्य करायचं असं होत नाही. हा गोबेल्स पद्धतीचा प्रचार आहे. काही
काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरे पक्षासाठी कारण काय?
शिवसेनेच्या महाअधिवेशनाला दणक्यामध्ये सुरुवात कोल्हापूर नगरीमध्ये देवीचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद, माननीय शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद, हा आशीर्वाद घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावखेड्यामध्ये, वाडी तांड्यामध्ये संघटन पुन्हा एकदा जोमाने बांधण्याचा संकल्प या अधिवेशनामध्ये पार पाडला जाणार आहे. होणारं महाअधिवेशन निश्चितपणे एक वेगळी ऊर्जा पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये निर्माण करेल. इथून जो विचार मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब देतील तो विचार घेऊन संपूर्ण पदाधिकारी पुन्हा एकदा आपल्या मोहिमेवरती निघतील आणि शिवसेनेचा झंझावात राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी जाईल. कुठल्याही संघटनेमध्ये संघटन बांधणी ही अत्यंत महत्त्वाची असते आणि हे अधिवेशनच संघटन बांधणीला बळकटी मिळावी यासाठी असणारं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये अनेक ठराव पारित केले जाणार आहेत.